maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
जीर्ण अंगणवाडीचा प्रश्न, चिमुकल्यांचं शिक्षण आता सभामंडपात. देवरी तालुक्यातील मुरदोली गावातील संतापजनक वास्तव. शिक्षणाच्या नावाखाली कोट्यवधींच्या योजना आखणारे शासन, पण प्रत्यक्षात चिमुकल्यांना बसायला शाळाच नाही. देवरी तालुक्यातील मुरदोली ग्रामपंचायतीतील अंगणवाडी इतकी जीर्णावस्थेत आहे, छप्पर कधी कोसळेल याचा अंदाज नाही. मुलांच्या जीवाशी खेळणारी ही अंगणवाडी आता बंद आणि चिमुकल्यांना शिकवणीसाठी सार्वजनिक सभामंडपात बसवण्यात येत आहे. दररोज या मुलांना धोक्याच्या सावलीत शिक्षण घ्यावं लागतंय आणि शासन मात्र डोळ्यावर पट्टी बांधून बसलाय. घटना घडली की शिक्षकांना दोषी ठरवणारे अधिकारी अशी परिस्थिती निर्माण होऊच नये यासाठी काय करत आहेत, असा जळजळीत सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
नमस्कार, सध्या आपण देवरी तालुक्यात येत असलेल्या ग्राम मुरदोली येथील अंगणवाडी क्रमांक 1 मध्ये आहोत. अंगणवाडी 1 ही जीर्ण असल्यामुळे येथील लहान मुलांना येथील गावकऱ्यांनी समाज मंदिरात बसण्याची व्यवस्था केली आहे. शासन एकीकडे शिक्षणासाठी अनेक रुपये खर्च करतो, अनेक उपाययोजना किंवा अनेक शाळा इमारती बांधतो, परंतु प्रत्यक्षात आदिवासी भागात असे सुद्धा गाव आहेत की शाळा अंगणवाडी ह्या जीर्ण आहेत. या संदर्भात येथील स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला अनेकदा निवेदन दिले, परंतु स्थानिकांच्या निवेदनांना लोकप्रतिनिधी फक्त केराची टोपली समजली आहे. यातील मुलांना काही होऊ नये किंवा आपत्ती येऊ नये त्यासाठी येथील ग्रामस्थांनी त्या चिमुकल्यांना समाज मंदिरामध्ये बसावा लागला. या संदर्भात आपण येथील स्थानिक नागरिकांकडून माहिती जाणून घेणार आहोत.
मी अंगणवाडी सेविका उमादेवी सलाम.
तुम्ही आता सध्या समाज मंदिरामध्ये अंगणवाडी भरवताय, काय सांगाल त्या संदर्भात?
आता अंगणवाडी जीर्ण आहे. आम्ही आमदारले बी दिले, ग्रामपंचायतले सरपंच मॅडमले दिलं, तर आता तिकडून आलेलं आहे म्हणून राहिले ते लोक, तर आता कामं सुरू होणार आहेत. तर सध्याले ग्रामपंचायत आमचे ICDSचे कर्मचारी वगैरे आले होते ना, गावकरी सगळ्यांना मिळून आम्हाला समाज मंदिरमध्ये जागा करून दिले सध्याले मुलांना बसण्याकरिता.
किती दिवस झाले जवळपास आता?
आता एक महिना झाला.
आणि जे अंगणवाडी आहे इमारत, हे किती दिवसापासून जीर्ण अवस्थेत आहे?
हे तर 2-3 वर्षापासून थोडा थोडा गळत होता.
अच्छा.
थोडा गळता गळता ह्या वर्षी जास्त झाली आहे.